आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
आय टी आय जत येथे वंदे मातरम राष्ट्रभक्तीचा जागर होणार, मनोहर हुवाळे. जत येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वतीने शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी एस आर व्ही एम शाळेच्या मैदानावर वंदे मातरम गौरव महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. ऋषी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेल्या वंदे मातरम या राष्ट्रीय गीतास दीडशे वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्ताने महाराष्ट्र शासनाच्या विशेषतः कौशल्य विकास उद्योजकता मंत्री श्री मंगळप्रभात लोढा यांच्या मार्गदर्शनाखाली हा महोत्सव साजरा केला जात आहे. जत तालुक्यासह राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील तीनशे अठ्ठावन्न तालुक्यातील आय टी आय कॉलेजमध्ये एकाच दिवशी शुक्रवार सात नोव्हेंबर रोजी सकाळी दहा पंचवीस वाजता वंदे मातरमचे सामूहिक गायन करण्याचा विक्रम करण्यात येणार आहे. त्याची गिनीज बुकमध्ये नोंद करण्याचा निर्धार संस्थेचे संचालक श्री मनोहर हुवाळी यांनी पत्रकार परिषद घेऊन व्यक्त केला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जत तालुक्याचे आमदार श्री गोपीचंद पडळकर साहेब उपस्थित राहणार आहेत. तसेच तहसीलदार, प्रांताधिकारी, माननीय गटविकास अधिकारी, डीवायएसपी साहेब, हबपप श्री तुकाराम बाबा महाराज, विविध संस्थांचे पदाधिकारी, विद्यार्थी, नागरिक उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी माननीय तहसीलदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली सतरा जणांची तालुकास्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. यामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांचा समावेश करण्यात आल्याची माहिती श्री मनोहर हुवाळे यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली. सदर कार्यक्रमास मोठ्या प्रमाणात लोकांनी उपस्थित राहून वंदे मातरम या राष्ट्रीय गीताचे स्मरण करण्याचे आवाहन श्री मनोहर हुवाळे यांनी केले.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.